Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचे आज संध्याकाळी जळगाव विमानतळावर आगमन झाले. राज्याचे ग्रामीण विकास मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांचे स्वागत केले. तसेच खासदार स्मिता वाघ, आमदार चिमणराव पाटील, आमदार सुरेश भोळे यांच्यासह जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर महेश्वर रेड्डी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांनीही स्वागत केले. विमानतळावर राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना जिल्हा पोलीस दलाकडून मानवंदना देण्यात आली. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील नवीन खासदारांना आता पाच वर्षे कामे करण्याची संधी आहे. या पाच वर्षात त्यांनी नवीन संकल्पना आणून कामे मंजूर करून नवीन कामाचे श्रेय घ्यावे. आम्ही केलेल्या कामाचे श्रेय घेऊन जनतेची दिशाभूल करू नये, असा टोला माजी खासदार तथा भाजपाच्या राष्ट्रीय प्रवक्ता डॉक्टर हिना गावित, खासदार गोपाल पाडवी यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत लगावला. नंदुरबार लोकसभेचे नवनियुक्त खासदार ॲडव्होकेट गोपाल पाडवी यांनी नंदुरबार रेल्वे स्थानकावर जाऊन रेल्वे स्थानकाची पाहणी केली व अधिकाऱ्यांना कामासंदर्भात सूचना केल्या. परंतु ज्या कामाची पाहणी खासदारांनी केली ते कामे केंद्र सरकारच्या माध्यमातून मी खासदार असतानाच मंजूर करण्यात आले आहे. केंद्रीय सरकारच्या अमृत भारत स्टेशन अंतर्गत नंदुरबार स्थानकाचा समावेश करण्यात आला होता. या योजनेच्या माध्यमातून अकरा पूर्णांक पन्नास कोटी रुपये रेल्वे विभागामार्फत रेल्वे स्थानकासाठी मंजूर करण्यात आले आहेत. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गणेश मंडळाने यावर्षी सिद्धविनायक मंदिराची प्रतिकृती साकारली असल्याने चोपडा शहर व परिसरातील गणेश भक्त दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर येत आहे. तसेच मोबाईलमध्ये मंदिराची प्रतिकृती टिपताना दिसत आहे. गेल्या वर्षी केदारनाथची प्रतिकृती साकारली होती. यावेळी देखील गणेश भक्तांनी मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी गर्दी केली होती व प्रतिसाद दिला होता. कृषी उत्पन्न बाजार समितीचे गणेश मंडळाचे पदाधिकारी नवनवीन प्रतिकृती साकारून चोपडा शहर व परिसरातील नागरिकांना त्या ठिकाणी दर्शनासाठी जाऊ शकत नाही, त्यामुळे भाविकांसाठी उभी प्रतिकृती साकारून दर्शन करण्याची संधी उपलब्ध करून देत असतात. असे वेगवेगळे प्रतिकृती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून साकारले जात असते आणि गणेश भक्त मोठ्या प्रमाणावर दर्शन घेऊन त्यांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद हा वेगळाच दिसतो.
नागरिकांनी दिलेल्या प्रतिसादामुळे दरवर्षी वेगवेगळी प्रतिकृती साकारण्याचं बळ आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांमध्ये येत असतं, असं यावेळी यश अग्रवाल यांनी सांगितलंय. जालना शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरात रविवारी मध्यरात्री पोलिसांनी सुमारे दीड लाख रुपये किमतीचा गुटखा पकडलाय. एका महागड्या कारमध्ये अवैध मार्गाने शहरात गुटखा येणार असल्याची गुप्त माहिती सदर बाजार पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी सापळा रचून सदर कारवाई केली. त्यामध्ये विविध प्रकारचा गुटखा आणि सुगंधित तंबाखू असल्याचं निष्पन्न झालंय. कार क्रमांक एम एच एकवीस बी व्ही बत्तीस तेरा सह पोलिसांनी अठरा लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष निपाणी, उपविभागीय पोलीस अधीक्षक अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या पथकाने सदरील कारवाई केली आहे. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या भाजपाच्या गोटात जोरदार मोर्चाबांधणी आणि तयारी सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. भाजपाचे केंद्रीय मंत्री आणि पक्ष संघटनेतील दुसऱ्या क्रमांकाचे नेते असा लौकिक असणाऱ्या अमित शहा यांनी नुकताच मुंबई दौरा केलाय. या दौऱ्यात अमित शहा यांनी महाराष्ट्र भाजपाच्या नेत्यांशी सखोल चर्चा केली आहे. रविवारी रात्री सह्याद्री अतिथीगृहावर झालेली ही बैठक रात्री उशिरापर्यंत सुरू होती. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेच्या वेळी गडचिरोलीमधील आहेरीत पक्षात पडलेली आणि घरात पडलेली फूट याबाबत भाष्य केलं. घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात हे समाजाला आवडत नाही. आम्ही पण अनुभव घेतलाय, मी चूक मान्य केली आहे असं अजित पवार यांनी म्हटलं होतं. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते महेश तपासे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी महेश तपासे यांनी अजित पवारांवर हल्लाबोल केला. यावेळी त्यांनी अजित पवार यांना खरोखर पश्चाताप झाला असेल तर त्यांनी तत्काळ शरद पवारांचा पक्ष शरद पवारांचे चोरलेले आमदार माघारी द्यावे. अजित पवारांनी ज्या प्रकारे वक्तव्य केलं त्यावरून असं स्पष्ट होतं शरद पवारांशिवाय अजित पवारांची किंमत ही शून्य आहे. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. आता त्यांनी आपली चूक मान्य करून पक्ष आणि चिन्ह देऊन टाकावं, अन्यथा अजित पवारांनी आज केलेलं वक्तव्य केवळ भावनिक आव्हान करणारं राजकारणाचा एक भाग म्हणून केलेलं वक्तव्य असं मानलं जाईल असं त्यांनी म्हटलंय.
म्हाडाच्या लोकशाही दिनाच्या निमित्ताने सर्वसामान्य नागरिकांना तक्रार निवारणाचे हक्काचे व्यासपीठ मिळत आहे, त्याची प्रचिती आज पुन्हा आली आहे. अर्जदार मिलिंद रेले यांचा सुमारे पस्तीस वर्षापासून रखडलेला सदनिका नियमितीकरणाचा प्रश्न मार्गी लावत म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांनी लोकशाही दिनामध्ये रेले कुटुंबियांना न्याय मिळवून दिला आहे. सोमवारी म्हाडा मुख्यालयात झालेल्या लोकशाही दिनात मिलिंद रेले यांनी केलेल्या अर्ज प्रकरणी सुनावणीवेळी मुंबईतील डी एन नगर अंधेरीतील एका गृहनिर्माण संस्थेतील सदस्य दिवंगत बी एस रेले यांच्या नावे असलेली सदनिका यांच्या वारसाच्या नावे नियमितीकरण करण्याचे निर्देश संजीव जयस्वाल यांनी दिले. या निर्णयामुळे सुमारे पस्तीस वर्षापासून प्रलंबित प्रकरण मार्गी लागले आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी बहुतांश पक्षाकडून हळूहळू उमेदवारांची घोषणा होण्यास सुरुवात झाली आहे. राजकीय वर्तुळात विधानसभेचे वारे वाहू लागले असून सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. एम I एमने एकीकडे महाविकास आघाडीत सामील होण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर आता विधानसभेसाठी पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. यात इम्तियाज जलील यांच्यासह आणखी चार उमेदवार आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर एम I एमचे असदुद्दीन ओवेसी यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये ही घोषणा केली आहे. गोंदिया विधानसभेचे माजी आमदार गोपाल अग्रवाल यांनी भाजपाला रामराम ठोकलाय. काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती त्यांनी काल दिली होती. दरम्यान त्यांनी महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कमजोर असल्याचं म्हटलं होतं, तर पुढे ही जागा आमच्याच वाट्याला येईल असंही त्यांनी म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्याचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करण्यात आला असून पक्षप्रवेशापूर्वी जर अशा पद्धतीचे अग्रवाल हे वक्तव्य करत असतील तर ते योग्य नाही असं त्यांनी म्हटलंय. नागपुरात रविवारच्या मध्यरात्रीच्या सुमारास भरधाव वेगाने धावणाऱ्या एका ऑडी कारने दोन अन्य कार आणि एका दुचाकीला धडक दिल्याचं प्रकरण समोर आलंय. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी गाड्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या या अपघाताच्या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असताना आता या घटनेला राजकीय वळण लागलंय. अपघातातील ऑडी कार ही भाजप नेते आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाचीच असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या नेता सुषमा अंधारे यांनी केलाय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.